नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या गव्हर्नमेंट नीती हेल्प डेस्क, जिथे तुम्हाला मिळते अचूक शासन योजना मार्गदर्शन, या चॅनलवर तुमचे स्वागत. चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन शासकीय योजना व अपडेट्स लवकर मिळतील. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 करिता केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याकरिता मंजुरी देण्यात आली आहे, ज्यांच्या अंतर्गत राज्यामध्ये 8.5 लाख मेट्रिक टन सोयाबीनचे खरेदी केले जाणार आहे. 31 ऑक्टोबरपासून सोयाबीन हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने 10 लाख मेट्रिक टन खरेदीला मंजुरी देण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केला होता, परंतु सत्यता पाहता 8.5 लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन शेतकऱ्यांनी आपला सोयाबीन हमीभावासाठीचा अर्ज लवकरात लवकर करून घ्यावा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हीच नोंदणी ऑनलाईन पद्धतीने कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यावर्षी नोंदणी करत असताना शेतकऱ्यांना फेस व्हेरिफिकेशन किंवा बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन अशा प्रकारचे व्हेरिफिकेशन ठेवण्यात आले आहे. त्यामुळे खरेदीमधील गैरप्रकार रोखण्यास सरकारला यश नक्कीच मिळेल. मित्रांनो, याच्यासाठी आपण आपल्या जवळच्या हमीभाव खरेदी केंद्रावर देखील नोंदणी करू शकता. याचबरोबर आपण ही ई समृद्धी ॲप्लिकेशनवरती सुद्धा ऑनलाईन पद्धतीने आपली नोंदणी करू शकतो. ही नोंदणी करत असताना तुम्हाला मोबाईलमध्ये दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे लागणार आहेत. एक म्हणजे ई समृद्धी आणि दुसरे म्हणजे फेस आधार फेस ID, ज्याच्या माध्यमातून तुमचे KYC केले जाणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या दोन ॲप्लिकेशनच्या लिंक्स व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आल्या आहेत. आपण तिथून सुद्धा सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता. सर्वात प्रथम ई समृद्धी ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचे आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला त्याला ओपन करायचे आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला भाषा विचारली जाईल. त्यामध्ये इंग्रजी, हिंदी, मराठी, तुमची जी भाषा असेल, तुमच्यासाठी जी भाषा तुम्हाला योग्य वाटते ती भाषा तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट करू शकता. ही स्टेप पूर्ण झाल्यास आपल्याला मोबाईल नंबर टाकून खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला OTP माध्यमातून किंवा पासवर्डमधून यापैकी कोणत्याही माध्यमातून लॉग इन करायचे हे निवडायचे आहे. आपण इथे OTP हा पर्याय निवडूयात. OTP टाकून लॉग इन केल्याबरोबर आपल्याला रजिस्टर हा पर्याय दिसेल. त्यावरती क्लिक केल्यास आपल्याला आपली माहिती जसे की state, mobile number, farmer name टाकायचे आहे.
फार्मर नेम टाकल्यास साईडला एक गोल बाण दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. तिथे क्लिक केल्यास आपल्याला आधार व्हेरिफिकेशनसाठी विचारले जाईल. इथे आपल्याला फेस ऑथेंटिकेशन हा पर्याय निवडायचा आहे. पर्याय निवडल्यास आपल्याला आधार फेस ID ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फेस व्हेरिफिकेशन करायचे आहे. चेहरा व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला हे व्हेरिफिकेशन झालेलं आहे असं या ठिकाणी दाखवलं जातं. त्याच्या खाली आपलं नाव, आपला आधार नंबर ही सर्व माहिती त्यामध्ये घेतली जाणार आहे. यानंतर आपण नेक्स्ट वरती क्लिक करूया. आता नोंदणीवर पुढे क्लिक केल्यानंतर आपल्या आपल्या फार्मर ID बाबतची सर्व माहिती तिथे भरायची आहे. जसे की आपण पाहू शकता, फार्मर ID, राज्य, जिल्हा, तालुका. आता पुढे आपल्या फार्मर कॅटेगरी तसेच क्लास कॅटेगरी विचारली जाईल व नंतर वडिलांचे नाव विचारले जाईल. त्यानंतर खाली दिलेल्या तीन ऑप्शनपैकी मॉडिफाय बटनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्याला बँक तपशील सुद्धा विचारला आहे, परंतु तिथे आपल्याला कोणतीच माहिती ही तिथे फिल करायची नाही आहे, कारण महाराष्ट्र शासन हे DBT मार्फत म्हणजेच आधार सोबत लिंक असलेल्या बँक अकाउंटवर पैसे पाठवते. त्यामुळे आपण आता जी पुढची स्टेप आहे ती पाहूयात. त्यानंतर आपल्याला स्कीम पार्टिसिपेशन म्हणजेच योजनेमध्ये सहभाग हा पर्यायावरती क्लिक करायचे आहे. या योजनेमध्ये सहभाग वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन योजना दाखवल्या जातात, उडीद, मूग आणि सोयाबीन. यामध्ये आपल्याला सोयाबीनसाठी असेल तर सोयाबीन निवडायचे आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या जमिनीची पूर्ण माहिती निवडण्यासाठी ऑप्शन येईल, ज्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. आपण जो जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर ज्या गावामध्ये आपली जमीन असेल ते गाव आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर येतो सर्वे नंबर आणि खाता नंबर, दोन्हीही ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला व्हेरीफाय सुद्धा करायचे आहे. व्हेरीफाय केल्यास आपण पाहू शकतो की आपली सर्व माहिती या ठिकाणी पुन्हा दाखवली जाते. याला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे आणि सबमिट वरती क्लिक करायचे आहे. माहिती सबमिट करण्या अगोदर जी माहिती आपण त्या फॉर्ममध्ये भरलेली आहे ती पुन्हा एकदा चेक करायची आहे. त्यानंतर आपल्याला जमीन प्रकार निवडायचा आहे व नंतर सोयाबीन विक्री केंद्र निवडून सबमिट करायचे आहे. आता मुख्य प्रश्न असा आहे की काही शेतकऱ्यांची संपूर्ण जमीन एका जागेवर किंवा एका गटामध्ये नसते, त्यावेळेस काय करावे? जसे की आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, प्लस चिन्ह वर क्लिक करायचे आहे. संपूर्ण जमीन आपण ॲड करू शकतो. ॲड केल्यास आपण काय करायचे मित्रांनो, तर आपली जमीन समजा एका गटामध्ये नाही पण सातबारा तर एकच अपलोड करायची आहे. अशा वेळेस आपण आपल्या सर्व सातबाराची मिळून एक PDF तयार करून घेणे आवश्यक आहे आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करायच्या आधी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व जमिनी सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत व फॉर्म सबमिट करायचा आहे. आता फॉर्म डाउनलोड करण्यासाठी ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डाउनलोड बटनवरती क्लिक करून फॉर्म डाउनलोड करायचा आहे. इथे शासनाकडून एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, जसे की ज्यावेळेस आपला सोयाबीन विक्रीचा स्लॉट बुक होईल तेव्हा आपण सोयाबीन व हमी भावसाठी केलेला अर्ज प्रिंट करून व आपले सर्व KYC documents जसे की Aadhaar card, PAN card, bank passbook विक्री केंद्रावर घेऊन जायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मूग, उडीद, सोयाबीन या तिन्ही पिकासाठी हमी भावाने खरेदीसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकतो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपली प्रतिक्रिया ही आमच्यासाठी मौल्यवान आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि सरकारी योजना सहजपणे समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक्स वापरून आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलमध्ये सामील व्हा व पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा हे देखील कमेंट करा. भेटूयात लवकरच नवीन माहितीसोबत. धन्यवाद.